संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये आंतरशालेय क्रीडा स्पर्धांचा उद्घाटन सोहळा संपन्न. संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलमध्ये सन 2024च्या आंतरशालेय क्रीडा स्पर्धेचा दिनांक 4 जुलै रोजी सकाळी 9 वाजता उद्घाटन समारंभ यशस्वी पार पडला आणि यावर्षी पहिल्यांदा संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विविध शाखांमधील विद्यार्थ्यांसाठी या क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये संजय घोडावत इंटरनॅशनल school Mulshi Pune, Sanjay Ghodawat international school Belgaum, Sanjay Ghodawat Cambridge school, Sanjay Ghodawat CBSE boarding school, Sanjay Ghodawat CBSE day boarding school, IBDP CBSE junior कॉलेजमधील खेळाडू सहभागी झाले आहेत. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आंतरराष्ट्रीय पॉवर लिफ्टिंग खेळाडू स्नेहांकिता वरुटे उपस्थित होते आणि त्याचबरोबर चेअरमॅन श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. आणि संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विविध शाखांमधील 600पेक्षा अधिक खेळाडू स्पर्धेमध्ये सहभागी झाले आहेत. 11, 14, 17 आणि 19 या वयोगटातील विविध ॲथलेटिक, जलतरण, फुटबॉल, तायक्वांदो, बुद्धिबळ, बॅडमिंटन, एअर रायफल शूटिंग अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आणि या 2 दिवसाचं स्पर्धा संजय घोडावत स्कूलच्या अतिग्रे येथील मैदानावर चालणार आहेत. Bureau report, SBN Marathi, Atigre.